मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये दोन वेळा ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे दोन एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये विराजमान होत आहे. तेरा एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये विराजमान होत आहे. मग या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत, त्यात काही मार्ग निघत नाहीये. गुरुजी मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरीचा योगच नाहीये. गुरुजी मुलांना नोकरी लागली आहे, आता विवाह होत नाहीये, मनासारखं स्थळच अगदी घरापर्यंत येत नाहीये. लग्न झालंय, संतती होत नाहीये, कधी मिळणार संतती सुख? माणूस या सुखामध्ये अगदी वाहून गेलेला असतो. मग म्हणतो वाहन कधी घेईल मी, वास्तुसुख आहे का माझ्या जीवनामध्ये, मी नोकरी केलेली योग्य की एखादा व्यवसाय माझ्यासाठी चांगला आहे. गुरुजी मला वाहन घ्यायचं आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण जर संपर्क केला, फोन केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील आणि योग्य सल्ला देतील, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त तुम्हाला होणार आहे. मीन राशी. मीन लग्नामध्ये काय विचारावं, अगदी ग्रहांची गर्दी होऊन बसली हो या तनुभवनामध्ये. बुध, शनी, रवी, राहू, शुक्र, नेपच्यून, अगदी ग्रहांना थांबायला जागा नाही आहे. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे शुक्रदेवांनी या मीन राशीत म्हणजे आपल्या उच्चतम राशीमध्ये येऊन मालव्य नावाचा राजयोग केलेला आहे. या स्थानाचा लग्नेश लग्नाधिपती तनुभवनाचा स्वामी पराक्रम भवनामध्ये गेलाय. काय तुमचं सुख वर्तवावं मीन राशीचे लोक, अगदी पारस मण्यासारखं तुमचं सुख आहे, ज्याला हात लावाल ते सुवर्णमय झाल्याशिवाय राहणार नाहीये असा हा महिना.
मनात एखादी गोष्ट यावी, मनात एखादा निर्णय घेण्याच्या गोष्टीनं आपण पाऊल टाकावं, मनामध्ये द्विधा अवस्था आता ठेवूच नका. काम हातात घेतलंय ते पूर्ण होतंय आणि यशाकडे जातंय असा अनुभव मीन राशीच्या लोकांना या महिन्याच्या आरंभापासूनच आल्याशिवाय राहणार नाहीये. द्वितीय स्थान धनभवन, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह पंचम स्थानात पंचम भवनामध्ये विराजमान झालेला आहे. म्हणजेच आपल्या मुलांना या महिन्यामध्ये नोकरी ठरलेली आहे. पूर्वी काही परीक्षा दिली असेल, त्याचा काही निकाल येणं बाकी असेल, मुलांच्या सुखाच्या दृष्टीनं काही विचार केला असेल, त्यांच्या शिक्षणासाठी काही पैसे भरायचे असतील, यांसारखे निर्णय तुम्हाला या महिन्याच्या सुरुवातीपासून घ्यावे लागू शकतात आणि ते नक्की लाभदायी यशदायी आहे. मुलांचं शिक्षण पण महत्त्वाचं आहे. नुसतं मुलांना चांगलं राहायला दिलं, खायला दिलं, त्यांच्या गरजेच्या गोष्टी दिल्या आणि बुद्धी नसेल, जे आईवडील मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळा ठरतात ते त्यांचे शत्रू असतात. एखादी आवड गरज तुम्ही कमी करा, शिक्षणाला त्यांच्या महत्त्व द्या, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय. या पराक्रम भवनाचा मालक शुक्रग्रह मालव्य नावाच्या युगात तनुभवनामध्ये विराजमान झालेला आहे. म्हणजेच काय तर पराक्रमाला बुद्धिमत्तेची जोड आहे. बुद्धिमतां वरिष्ठम, बुद्धीची विचारशक्ती वाढते आहे, क्रियाशक्ती तुमची वाढते आहे. न डगमगता, न काही वाईट विचार करता, न मागे जाता पुढे जाण्याचा घेतलेला निर्णय शंभर टक्के यशाकडे जाणार आहे. चतुर्थ स्थानाला सुखभवन म्हटलं, या सुखभवनाचा मालक तनुभवनात गेलेला आहे. वास्तू घ्यावी की न घ्यावी, घ्यावी, उत्तम आहे. वाहन घ्यावं का न घ्यावं, उत्तम आहे. जमीन खरेदी करावी की न करावी, घ्यावी. सुखांचा विचार, या सुखांनो या असं म्हणणारा हा महिना आहे तुमच्यासाठी. पंचमस्थान याला सुतभवन म्हणतात. इथे मंगळ ग्रह विराजमान झाला आहे. मुलांच्या दृष्टीनं जे काही हिताचे निर्णय असेल ते या महिन्यात घ्याल. देवतेची सेवा साधना करण्यामध्ये थोड्याशा अडथळ्यांचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे. याचबरोबर अजून या महिन्यामध्ये कुठे फिरायला जाण्याचा जर विचार तुमच्या मनात आलेला असेल, शुक्रदेवांनी मालव्य योगाने आणलेला आहे, परंतु पंचमस्थानात मंगळ ग्रह आल्यामुळे अति प्रमाणात न होता तो योग्य प्रमाणातच होईल, ही गोष्टही महत्त्वाची आहे.
षष्ठ रिपुभवन, या रिपुभवनाचा मालक तेरा एप्रिल पर्यंत म्हणजे सूर्यदेव मेषेत जाण्याचा योग आलेला आहे तेरा एप्रिल नंतर, तोपर्यंत ते मीनेत आहे. परंतु ज्या वेळेला ते मेषेमध्ये जातील ते उच्चतम अवस्थेमध्ये असतील, आरोग्याच्या थोड्याशा समस्या निर्माण करतील, त्यासाठी थोडेसे पैसे खर्च करायला लावतील. जुनं एखादं दुखणं वर आलेलं असेल, डोक्याच्या संदर्भातला असेल, डोळ्याच्या संदर्भातला असेल, छोटी मोठी शस्त्रक्रिया करायला लावणार असेल, त्यासाठी थोडेसे पैसे खर्च होतील आणि होऊ द्या. हे पुढच्या दृष्टीनं तुम्हाला गरजेचं आहे. पुढे मोठा काही त्रास होण्याच्या दृष्टीनं, व्याप होण्याच्या दृष्टीनं गरजेचं आहे. पोटाचे विकार, पोटामध्ये काही पचनक्रिया व्यवस्थित न चालणे, म्हणून मीन राशीच्या लोकांना मी बाहेरचं खाण्याचा बंद करा असा सल्ला देतो. आणि जे पचन व्यवस्थित होईल शक्यतो शाकाहारी जेवणाकडे आपला कल ठेवा. षष्ठ स्थान, ह्याला जाया भवन म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुधदेव तर तनुभवनामध्ये विराजमान आहे. सप्तम दृष्टी या स्थानावर टाकलेली आहे. जोडीदार मनासारखा निश्चितीचा योग आहे. भागीदारीमध्ये मनासारखा व्यक्ती आपण घेतलेला आहे आणि त्या बुधादित्य योगामुळे दोघांच्या विचारांची जी एकाग्रता झाली आहे, व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टीनं ती खूप महत्वाची आहे. हे विसरून चालता कामा नये. आणि जे म्हणून काही अडथळे येत होते त्या सर्व अडथळ्यांना तुम्ही दूर केलेलं आहे आणि तुमच्या कामाला अगदी सरळ आणि सहज गतीनं तुम्ही मार्ग मोकळा करून दिलेला आहे. विवाह निश्चितीसाठी मीन राशीच्या लोकांसाठी कालखंड उत्तम आहे. अष्टमस्थान इथे तुळारास विराजमान आहे आणि अष्टमेश लग्नस्थानामध्ये उच्चतम ग्रहाच्या अवस्थेत मालव्य नावाच्या राजयोगामध्ये, त्यामुळे अचानक धनप्राप्ती स्त्री तत्वाकडनं, पत्नीकडनं किंवा आईची वडिलोपार्जित जमीन जी पडून होती, ज्यात कोणी काही मार्ग काढू शकत नव्हतं, तुम्ही कोर्ट केस खेळून परिपूर्ण करून पैसे खर्च करून ती हस्तगत करण्याच्या दृष्टीनं हा महिना उत्तम आहे. भाग्यस्थान, याला भाग्यभवन म्हटलंय. स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा धर्म त्रिकोणातच गेला आहे, म्हणजेच पंचम स्थानात गेलेला आहे. आध्यात्मिकतेच्या दृष्टीने एकाग्रता, गुरूंच्या मिळालेल्या मंत्राचा जप, त्या मंत्राद्वारे आपल्या इष्टदेवतेच्या कृपेची प्राप्ती, जे जे म्हणून काही मला हवंय ते त्या साधनेद्वारे प्राप्त करून घेणं, तिथपर्यंत पोहोचणं हे सुलभ होतं आहे या ग्रहांच्या अनुकूलतेमुळे.
प्रवास होतोय शिक्षणाच्या दृष्टीनं, उत्कर्ष होतोय प्रगतीच्या दृष्टीनं. दशमस्थानामध्ये धनुराशी विराजमान आहे. हे कर्माचं स्थान आहे, केंद्रस्थान आहे. या स्थानाचा मालक गुरुग्रह हा तृतीय स्थानामध्ये म्हणजे पराक्रम भवनामध्ये विराजमान झालेला आहे. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेला तो पराक्रमामध्ये जातो त्यावेळेला कर्माला गती प्राप्त झालेली असते, स्पीड प्राप्त झालेला असतो, थांबत नाही, मागे वळून बघत नाही. जे काम हातात घेतलं ते परिपूर्णच करून टाकायचा हा डायरेक्ट ठोक आपला शब्द असतो. कामामध्ये गती प्राप्त होते, कामाचे एक नाही दोन ठिकाणी व्याप सुरू होतात, परंतु ते सुद्धा तुम्ही पेलतात आणि येणाऱ्या अडथळ्यांना तुम्ही सहज गतीनं दूर केलंय. हाही अनुभव तुम्ही या महिन्यात घेणार आहात. एकादश स्थानामध्ये शनिदेवांची राशी आहे मकर राशी. लाभेश तनुभवनामध्ये गेलेला आहे, लाभ मिळताय, परंतु ते विचारतेनं गरजेनं खर्च करताय. ही गोष्ट बाकी उत्तम आहे. शनिदेव लग्नी म्हणजे वैचारिकता आहे, दृष्टिकोन दूरचा आहे. व्ययस्थानामध्ये कुंभ राशी, तिथे शनिदेव देवांची राशी आहे ती मोक्ष स्थानामध्ये, आणि शनिदेव लग्नात आहे. खर्च होईल, स्वतःसाठी होईल, या व्यतिरिक्त नाही होणार आहे. मीन राशीच्या जातकांना शुभ अंक सहा आहे, शुभ रंग लाल आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावेत? अठरा तारीख, एकोणावीस तारीख, चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची नाहीये? एक तारीख, दोन तारीख, तेरा तारीख आणि चौदा तारीख आहे. एक मंत्र देतो आपल्याला, त्या मंत्राचा जप आपण करा, ज्याने आपल्या पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, आपल्याला शुभत्व वाढेल. मंत्र आहे ओम नरसिंहाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.